असं वाटतं 3-4% जरी वाढ झाली तर ते यशच आहे.
आमच्या प्रेक्षकांना ते आवडेल, एक दोन ओळी जर आपली जर झाली तर.
अभिमानाने कर्तव्याची अमृत ओंजळ धरू चला, लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला.
मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासन किंवा निवडणूक आयोग यांच्या माध्यमातून विविध प्रकारची जनजागृती मतदारांमध्ये करण्यात येते. अशातच नुकती एक गाणं आहे जे मतदानांवर आधारित आहे, जनजागृतीपर आहे, ते समाज माध्यमात मोठ्या प्रमाणात चर्चेला जातो आहे आणि ज्यांनी हे गायन केले आहे ते महसूल अधिकारी प्रज्ञा पवारजी आपल्यासोबत आहे. सर्वप्रथम the news किडामध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद.
खरं तर निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आपलं गाणं जो आहे तो समाज माध्यमात मोठ्या प्रमाणात चर्चेला जातो आहे. कशा पद्धतीने एकंदरीत भावना आहे?
खरं तर सुरुवातीला प्राण सर आणि तहसीलदार सरांनी मला अप्रोच केलं. मला याची काही कल्पना नव्हती की असं गीत आपण गातो वगैरे. मला 3च महिने झाले आहेत जॉईन होऊन. तर सरांनी अप्रोच केलं, त्यांनी माझं गाणं कुठेतरी सोशल मीडियावरच ऐकलं आहे, कारण मग मी टाकत राहते, इंस्टाग्रामवर माझं अकाउंट आहे, मी गाणं टाकत राहते. तर सरांनी कुठेतरी ते ऐकलं होतं आणि मग मला अप्रोच केलं. म्हटलं एक तो माझा जेनर आहे, मी जरा मॉडर्न गाणी म्हणते, पण म्हटलं काही हरकत नाही लोकगीत गायलासुद्धा. मग मी प्रयत्न केला, जळगावला जाऊन रेकॉर्ड केलं, तर ते खरंच म्हणजे बऱ्याच लोकांना आवडलं. काही पत्रकारांची अशी प्रतिक्रिया होती की तुम्ही बाहेरच्या लोकांना घ्यायला पाहिजे होतं. सुरुवातीला त्यांनी असं म्हटलं की तुम्ही चांगले गायक बोलवायला पाहिजे होते, पण मग त्यांनी जेव्हा माझं गाणं ऐकलं तर तेही इम्प्रेस झालेत. तर एकंदरीत चांगली भावना आहे, छान वाटतंय.
खरं तर ही कला कशी अवगत झाली?
कला मी विशेष असे काही प्रयत्न केले नाही आहेत. मला लहानपणापासून आवड होती, त्यासाठी मी क्लासेससुद्धा नाही केले. मी आता एक वर्षभरापूर्वी एक 6 महिने क्लास केला आहे. एक परीक्षा झाली आहे माझी शास्त्रीय संगीताची, पण तरी अजून 6 परीक्षा बाकी आहेत माझ्या. तर ठीक आहे, आयुष्य आहे, पुढे तर परीक्षाही देईल आणि आणखी माझा आवाज सुधारवण्याचा मी प्रयत्न करेन.
खरं तर महसूल विभाग म्हटलं की कामाचा खूप मोठा व्याप असतो. अशा वेळेस स्वतःला कसं गायनासाठी वेळ देता आणि कशा पद्धतीने हे छंद जोपासता?
माझं आधीपासूनच होतं, मला एक्स्ट्रा करिक्युलमची नेहमीच आवड राहिलेली आहे. मी खेळतेसुद्धा, मी स्पोर्ट्स प्लेअर आहे. त्याच्यामुळे माझा नेहमीच कल असतो की नुसतं काम मी करत नाही, कामासोबतच इतर गोष्टी, संगीत झालं, फिटनेस झालं, या गोष्टींवर मी लक्ष देते आणि वेळ काढला तर निघतोच. करते.
खरं तर आपलं हा गाणं समाज माध्यमात मोठ्या प्रमाणात चर्चेला जातोय. मतदारांमध्ये नक्कीच टक्केवारी मतदानात वाढ होईल अशी आपण आशा गृहीत धरूया, आशा बाळगूया. खरं तर आमच्या प्रेक्षकांना ते आवडेल, एक दोन ओळी जर आपली जर झाली तर.
ते म्युझिकसोबत जरा चांगलं वाटेल, पण आता मी प्रयत्न करते. अभिमानाने कर्तव्याची अमृत ओंजळ धरू चला, लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला, लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला.
खरं तर हे अप्रतिम असा गोडवा आणि आवाज आहे आपलं. खरं तर काय एकंदरीत आता निवडणुकीच्या काळामध्ये आपलं गाण्याला उदंड प्रतिसाद लोकांकडनं मिळतो आहे. कसं वाटतंय मनाला, काय म्हणजे कशा प्रकारचे भाव?
चांगलंच वाटतंय, मस्तच वाटतंय. <laughs> आम्ही आणखी प्रयत्न करतोय. आता यूट्यूबवर चॅनल सुरू केलं आहे एक प्रशासनाचं, त्यावर आम्ही शेअर करतोय. इंस्टाग्रामवर पण चॅनल आहे आणि ते जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आम्हाला लोकांना पण आम्ही आश्वासन करतोय की तुम्ही आणखी शेअर करा पुढे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक ते गाणं ऐकतील. आम्ही आधी फक्त ऑडिओ रेकॉर्ड केलेला होता, पण मग त्याला सगळ्यांचं म्हणणं झालं की जरा व्हिडिओत रूपांतर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोक ऐकतील सुद्धा. तर बघू आता काय
जिल्ह्यातील हा पहिलाच प्रयोग आहे की इतर ठिकाणी पण गायनाच्या माध्यमातून जनजागृती होते?
नाही होते, जनजागृती होते. आम्ही याच बेस्टवर मागच्या लोकसभेच्या वेळी एक गाणं गायलं गेलेलं होतं, त्याचाच आधार घेऊन आता आम्ही पुन्हा एक गाणं रेकॉर्ड केलं आहे.
कशा प्रकारचा उत्साह आहे, किती टक्के मतदानांमध्ये वाढ होऊ शकते आपल्या गाण्यामुळे? काय एकंदरीत आपला गेस आहे किंवा अंदाज आहे?
मला असं वाटतं 3-4% जरी वाढ झाली तर ते यशच आहे.
तर ह्या होत्या प्रज्ञा पवार. त्यांनी अतिशय सुंदर आणि गोडव्या आवाजांमध्ये आपली जी काही गायन पद्धती आहे ती गायन आपल्यासमोर या ठिकाणी the news किडाच्या प्लॅटफॉर्मवरती गायताना प्रेक्षकांना दाखवलं आहे. तर ही होऊ घातलेली विधानसभा निवडणुकीच्या याच्यामध्ये किमान 2-4% जरी मतदानांमध्ये जनजागृती झाली किंवा टक्क्यात वाढ झाली तर ते माझ्या श्रम साफल्य असेल किंवा ते गाण्याचं माझी पावती असेल, अशा प्रकारचं भावना या ठिकाणी त्यांनी the news किडाला व्यक्त केली आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.